मुंबईमधील दहिसर पूर्वेतील एम एस इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावर भीषण आग लागल्याचं समजतंय. आग लागण्याचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. अग्निशमन दलाची गाडी ही घटनास्थळी पोहोचलेली आहे आणि सुदैवानं या घटनेत या आगीमुळे कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. आपण हे दृश्य बघू शकतोय, मुंबईमधल्या कांदिवलीमधली ही दृश्य आहेत. दहिसर पूर्वेतील एम एस इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावर ही भीषण अशी आग लागलेली आहे. अग्निशमन दलाचं पथक सुद्धा आपण बघू शकतोय, गाड्या पोहोचलेल्या आहेत आणि त्यांच्याकडून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न या ठिकाणी केले जात आहेत. आग नेमकी का लागली याचं कारण अद्याप स्पष्ट होऊ शकलेलं नाही आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी मल्लिकार्जुन सध्या आपल्यासोबत आहेत. काय अधिकचे तपशील मल्लिकार्जुन या संदर्भातले?
हो, नक्कीच गौरी, हे दुपारी तीन वाजताची घटना आहे, जेव्हा भाजी मार्केटचा विभाग आहे, जे मार्केटमधले जे आर एम एस इमारतीच्या हे दुसऱ्या मजल्यावरची आगची लागल्याची घटना आहे. आगीचे कारण अद्याप स्पष्ट आहे, मात्र आग विझवण्याचे युद्ध पातळीवर अग्निशमक दलाचे अधिकारी प्रयत्न करत आहे. मात्र आग कशी लागली याची देखील आता तपास पुढच्या करण्यात येत आहे. मात्र याच्यामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये.
बरं मल्लिकार्जुन, आपण बघू शकतो दुसऱ्या मजल्यावर ही आग लागलेली आहे. ही आग लागलेली होती त्या दरम्यान या दुसऱ्या मजल्यावर किती माणसं उपस्थित होती आणि त्यांना काही याचा त्रास झालाय का?
जेव्हा घटना घडली तेव्हा घरातून जे काही लोक होते ते तातडीने बाहेर निघाले आणि अग्निशमक दलाला कॉल करण्यात आला तातडीने. त्याच दरम्यान काही स्थानिक लोकांनी देखील त्यांना मदत करण्यात आलेली आहे.
बरं, नक्कीच मल्लिकार्जुन, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.